नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे की कोणकोणत्या टॉपच्या गाड्या आज सातवाडी या पारंपरिक मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झाल्या आहेत. शिरसवडीची रायफल आणि बैजा ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे मित्रांनो. मेहबूब आणि वादळ ही सुद्धा टॉपची गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे सातवाडीच्या पारंपरिक मैदानामध्ये. विराट आणि सर्जाची गाडीसुद्धा सेमीसाठी पात्र झाली आहे मित्रांनो. तोच विराट जो आजपासून मयूरशेठ धुमाळ यांच्या नियोजनामध्ये पळणार आहे, असा विराट आणि सर्जाची गाडीसुद्धा सेमीसाठी पात्र झाली आहे. पिस्टन आणि महाराजची गाडीसुद्धा सेमीसाठी पात्र झाली आहे मित्रांनो. अक्रम हिंदकेसरी बकासूर आणि आपशिंकरांचा चित्र्या ही गाडीसुद्धा सेमीसाठी पात्र झाली आहे मित्रांनो. वेगाचा शेवट आणि निंबाळकर सरांचं काळीज असा सर्जा आणि बादलची गाडीसुद्धा सेमीसाठी पात्र झाली आहे मित्रांनो. कोणती गाडी एक नंबर करेल हे आपल्याला कमेंट करून सांगा आणि पुढच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.